अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका भंगार व्यापाऱ्याकडे गुन्हे शाखा युनिट 2च्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र सोपान घुमरे यानं 50,000 रुपयांची लाच मागितली होती. भंगार व्यापाऱ्याच्या भावानं चोरीचे नळाचे व्हॉल्व्ह भंगारात खरेदी केले होते. या प्रकरणी चोरीच्या गुन्ह्यातून सोडविण्यासाठी राजेंद्र घुमरे यानं 50,000 रुपयांची मागणी केली होती. या प्रकरणी तक्रारदारानं 9 ऑक्टोबरला लाचलुचपत विभागाकडे तक्रार केली होती. मात्र सावध असलेल्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र सोपान घुमरे याने 3 महिने लाच स्वीकारली नाही. दरम्यान तडजोडी अंतर्गत व्यापाऱ्याकडून 5,000 रुपयांची रोकड स्वीकारताना एसीबीच्या पथकानं पोलीस निरीक्षक अतुल चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून घुमरे याला अटक केली. सध्या पोलीस आयुक्त कार्यालयाच्या अंतर्गत विविध शाखा कार्यरत आहेत. स्थानिक पोलीस ठाण्यास मदत करण्यासाठी असलेल्या या विविध ब्रांचचे अधिकारी आणि कर्मचारी निष्णात मानले जातात. खबरी राखून ठेवणाऱ्या या ब्रांचेसकडून बऱ्याचदा गैरप्रकार घडतात. कधी काही गोष्टी उजेडात येतात तर काही सोयीनं दाबल्याही जातात. वरिष्ठही हे सर्वच जाणून आहेत, कारण त्यांनाही त्यांच्या वरिष्ठांची मर्जी धरायची असते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.